ज्यादा मुले पैदा करण्याचा विषय तुम्ही फक्त मुस्लिमांशीच का जोडता? मुस्लिमांवर हा अन्याय का करता? असा बोचरा सवाल पंतप्रधान Narendra Modi यांनी एका मुलाखतीत केला. सरकारी योजनांचा लाभ देताना मी कधी हिंदू मुस्लिम भेदभाव केला नाही. इथून पुढेही हिंदू मुस्लिम करणार नाही. ज्या दिवशी मी हिंदू मुस्लिम भेद करेन त्या दिवशी मी सार्वजनिक जीवनात राहणार नाही, असा निर्वाळा मोदींनी दिला. काँग्रेसच्या जाहीरनाम्याची चिरफाड करताना मोदींनी काँग्रेस दीन दलित आदिवासी ओबीसी यांचा हक्क मारून त्यांच्या हक्काच्या सवलती जादा मुले पैदा करणाऱ्यांना देशात बाहेरून येणाऱ्या घुसखोरांना देण्याचे कारस्थान आखत आहे, असा आरोप केला आहे. त्यानंतर विरोधकांनी मोदींवर ते हिंदू मुस्लिम भेद करत असल्याचा आरोप केला. या विषयावर रुबिया लियाकत हिला दिलेल्या मुलाखतीत मोदींनी खुलासा केला. विरोधकांनी माझ्या त्या वक्तव्याचा हिंदू मुसलमान भेदाचा अर्थ काढला तेव्हा मी हैराण झालो. मी सरकारी योजनांचा सगळ्यांना लाभ देताना कुठेही कुठल्याच समाजाशी भेदभाव केलेला नाही. जो ज्या सरकारी योजनेचा लाभार्थी आहे त्या प्रत्येकाला शंभर टक्के लाभ देण्याचा प्रयत्न केला. तिथे कधीच हिंदू मुसलमान असा भेद केला नाही. सरकारी घरे देताना किंवा बाकी कोणत्याही सवलती देताना माझ्या सरकारने जाती धर्म असा कोणताही भेदभाव केला नाही, असे पंतप्रधान मोदींनी स्पष्ट केले.
जहां तक मोदी का सवाल है तो मैं स्कूल में, एक तो मेरा जो घर है ना, मेरे अगल बगल में सारे मुस्लिम परिवार है, तो हमारे घर में ईद भी मनती थी, हमारे घर में और भी त्योहार होते थे. मेरे घर में ईद के दिन खुद का खाना नहीं पकता था, सारे मुस्लिम परिवारों से मेरे यहाँ खाना आ जाता था, क्योंकि मेरे परिवार, हम रहते वहीं है, मेरा घर वहीं है, मेरे यानी पांच कदम के बाद मुस्लिम परिवार है. जब मुहर्रम निकलता था तो हमारा कंपलसरी होता था कि उससे नीचे से निकलो, जैसे परिक्रमा करते हैं ना मंदिरों की, हाँ, तो ताजिए के नीचे से निकलो, हमें सिखाया जाता था.
ताजिए के नीचे.
तो मैं उस दुनिया से पला बढ़ा हूँ. आज भी मेरे बहुत सारे दोस्त हैं पुराने.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.